लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या शनिवारी सुरू होणार असल्यानं त्यासाठीचे काउंटडाऊन आता सुरू झालंय. या मतमोजणीसाठीच्या तयारीला प्रशासनाकडनं वेग देण्यात आलाय. गत निवडणुकांच्या तुलनेत यंदा मतदानात वाढ झाल्यानं कोण विजयी होणार याबाबतची उत्सुकता अधिकच वाढली आहे. राज्यासह जिल्ह्यातील बहुतांश जागांवरती लढती अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि अतितटीच्या झालेल्या आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभेसाठीचे अंदाज बांधणं अत्यंत मुश्किल झालंय. त्यात प्रशासनाकडून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत मतमोजणी होणार आहे. मतमोजणीच्या वेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठी खबरदारी घेण्यात आलेली आहे. मतमोजणी सुरू असताना त्याची माहिती निवडणूक आयोगालाही हा निकाल त्वरित कळवण्यात येणार आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. टपाली मतपत्रिकांची मोजणी आधी करण्यात येणार आहे. टपाली मतदान मोजल्यानंतर अन्य मतमोजणीला प्रारंभ करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम टपाली मतांची मोजणी केल्यानंतरच सकाळी नऊ नंतरच वोटिंग मशीनमधील मतमोजणी करण्यात येणार आहे. तर मतमोजणीच्या दिवशी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या दिवशी शहर आणि जिल्ह्यातील दारूची सर्व दुकानं बंद ठेवण्याबाबतचे निर्देश आहेत. तसेच मतमोजणी परिसराच्या पाचशे मीटर परिसरात वाहनांना पूर्णपणे बंदी असणार आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईल कॅमेरा किंवा धूम्रपानाला बंदी असणार आहे. मतमोजणीसाठी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था राहणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.